मुख्यमंत्र्यांच्या नावाने हा मुख्यमंत्री चषक म्हणून ऑर्गनाईज करतोय आणि त्या स्तरावरची तयारी आहे. खेळाडूंना इव्हेंट्स आहे, याच्यामध्ये मनोरंजन पण आहे. उद्घाटनाला स्वप्नील जोशी सुद्धा येणार आहेत. अशा प्रकारे एक राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा नागपूर शहरात होते आहे. त्यामुळे फक्त नागपूरच नाही तर आजूबाजूचे जिल्ह्यांचे जे खेळाडू आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमधले, त्या सर्वांनी या स्पर्धेचं आयोजन पाहण्याकरता यावं, या स्पर्धा पाहण्याकरता यावं आणि प्रो कबड्डीतले जे इंटरनॅशनल खेळाडू आहेत त्यांच्यासोबत सुद्धा त्यांचा संवाद होऊ शकतो आणि ते कशा प्रकारे खेळतात यातून मोठ्या प्रमाणात नवीन खेळाडूंना एक प्रशिक्षण सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून मिळू शकतं. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी येऊन या स्पर्धेचा आनंद घ्यावा हीच उद्घाटनीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र आणि त्याचबरोबर स्वप्नील जोशी सिने अभिनेता यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि जवळपास सर्वच जनप्रतिनिधींना आपण बोलायला, कारण शासनाने स्पर्धा आम्हाला दिलेली असल्यामुळे सर्वच प्रकारचे जनप्रतिनिधी आम्ही त्या ठिकाणी बोलावले. संध्याकाळला 5 वाजताची उद्घाटनाची वेळ होती, 28 तारखेला.